हॅलो फ्रेंड, मी ज्योती, Jyoti Kitchenमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण पौष्टिक आणि जाळीदार असा नाश्ता बनवणार आहे. फक्त अर्धी वाटी ज्वारीचे पीठ आणि अर्धी वाटी रव्यापासून हा पौष्टिक आणि जाळीदार नाश्ता मी बनवला आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण मिक्सरमध्ये अर्धी वाटी रवा घालूया आणि अर्धी वाटीच आपल्याला ज्वारीचं पीठ देखील घ्यायचं आहे. हे माप बरोबर ठेवायचं म्हणजे आपला क्रिस्पी आणि कुरकुरीत असा हा नाश्ता बनवून तयार होईल. तर मी अर्धीच वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे. आता ह्यात आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडं पाणी घालून ते मिक्सरमधून फिरवून घेऊ आपण. ह्यात मी चवीनुसार मीठ घातलं आहे आणि ही एक वाटी असं पाणी घालून मिक्सरमधून फिरवून घेते. आता हे मिक्सरमधून फिरवून झालं आहे. आता एका बाउलमध्ये आपण ह्याला काढून घेऊया. जास्त पातळ मिश्रण करायचं नाही आपल्याला, ह्याचं घट्टच असं ठेवायचं आहे. आता ह्यात आपल्याला चवीनुसार मी एक बारीक चिरलेला कांदा घेतला आहे, एक छोटी मिरची घेतली आहे बारीक चिरून, कोथिंबीर हे देखील यात घालून घ्यायचं आहे आपल्याला. यात थोडं आलं घालून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तर स्किप करा. आता मी पहिलाच मीठ घातलेलं होतं, यात आपल्याला दही सोडा वगैरे काही घालायचं नाही आहे. आणखीन थोडं फेटून घेऊया आणि ह्याला एक 5 मिनटं रेस्ट करायला ठेवूया. आता 5 मिनटं झाले आहेत. हे पहा, एकदम घट्ट असं आपलं हे पीठ झालं आहे. जे मी मिक्सरमधून फिरवून घेतलं होतं त्यातच थोडं पाणी घातलं होतं. हे पाणी आता मी ह्यात घालत आहे. जास्त पण घट्ट ठेवायचं नाही आपल्याला. हे पहा, एकदम अशा प्रकारेच आपल्याला ह्याचं बॅटर बनवायचं आहे. आता ह्या पिठात आपण थोडं जिरं घालून घेऊ. मी बारीक कुटून घेतलेलं आहे, हे देखील मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि मी आता गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. त्यात आता आपण एक छोटा चमचा तेल घालू. आता ह्यात आपण तेल घालू. तेल थोडं गरम झाले की ह्यात आपल्याला तीळ घालायचे आणि हे तयार केलेलं बॅटर घालूया.
लगेच आपल्याला बॅटर हे सोडायचं आहे आणि मंद आचेवरच ह्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे. 1-2 मिनटं असंच ठेवूया आपण आणि मंद आचेवर शिजवून घेऊ. ह्याच्यावर प्लेट झाकूया. आता 2 मिनटं झाले आहेत, आपण प्लेट काढून पाहूया. हे पहा, सर्व बाजूनी ह्याच्या कडा अशा व्यवस्थित सोडल्या गेल्या आहेत. हे पहा, हे पहा. आता ह्याला दुसऱ्या साईडने देखील आपण व्यवस्थित असं भाजून घेऊया. खालून देखील आपल्याला 2 मिनिटंच असं शेकून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा क्रिस्पी आणि कुरकुरीत असा पौष्टिक नाश्ता तयार होतो. 2 मिनिटं झाले आहेत, आता आपण पलटून पाहूया. अशाच प्रकारे आपल्याला बाकीचे सर्व नाश्ते बनवून घ्यायचे आहेत. हे पहा, किती जाळी सुटली आहे ह्याला आणि एकदम क्रिस्पी असा कलर देखील आला आहे. अशाच प्रकारे आपण दुसरा देखील नाश्ता बनवून घेऊया. त्याला आपल्याला 1 चमचाच तेल घालायचं आहे. पॅन गरम असल्यामुळे आपली ते उडते. तेल घालण्याचं कारण म्हणजे ते दिसायला खूप छान असं दिसतं. थोडं पसरून घेऊया आणि 2 मिनिटांसाठी ह्याला झाकून ठेवू. अशाच प्रकारे आता आपल्याला बाकीचे सर्व नाश्ते बनवून घ्यायचे आहेत. 2 मिनिटं झाले आहेत, आपण काढून पाहूया. हे पहा, त्याचे कडे सुटले आहेत. ह्यावरूनच आपल्याला कळते की आपला नाश्ता खालून व्यवस्थित भाजला गेला आहे. आता ह्याला एका साईडनं पलटी मारूया आणि दुसरीकडे कडून देखील व्यवस्थित असं भाजून घेऊया. खायला खूप छान आणि टेस्टी असा हा आपला नाश्ता बनवून तयार होतो. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता 2 मिनिटं झाले आहेत, पल्लीकडचं देखील पाहूया आपण. हे पहा, व्यवस्थित असं आपलं हे नाश्ता बनवून तयार झाला आहे. हे पहा, असा क्रिस्पी आणि जाळीदार नाश्ता बनवून आपला तयार होतो. अशा एका वाटीमध्ये साधारण 3 ते 4 आपल्या अशा प्रकारचा नाश्ता तयार होतो. ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.